आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
याच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस आज अ, फॉर्म भरण्याचा लास्टचा दिवस म्हणजे सतरा अकरा दोन हजार पंचवीस या रोजी अ, मी माझ्या आज दिनांक मी अ, दिनांक सतरा रोजी मी माझे मिसेस अ, महिला अ, महिला अ, सर्वसाधारण अ, महिला असल्यामुळे भुवनेश्वरी ते सिंहराजे माने यांनी आज अर्ज दाखल केला. अ, परंतु अर्ज दाखल केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही पॅनल उभा केलेला आहे राष्ट्रवादी अ, काँग्रेस पक्ष अ, अजितदादा गट, त्यावेळेस आम्हाला स- अ, मुख्य निवडणूक अधिकारी यांनी सांगण्यात आलं की अ, दुपारी अ, तीनपर्यंत आपले जोडपत्र एक व जोडपत्र दोन म्हणजे ए बी फॉर्म अ, दाखल करा, त्यानंतर एकही ए बी फॉर्म घेतला जाणार नाही. याप्रमाणे मी मी स- पावणे तीन वाजता अ, जोडपत्र एक व दोन दाखल केलं, परंतु ज- तिथं तिथे असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अलाउन्सद्वारे सांगितलं अ, मुख्य हॉलमध्ये ज्या ठिकाणी अ, प्रभा हे नामनिर्देशन पत्र भरले जाते त्या ठिकाणी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी व अ, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आलं की तीन नंतर ते ते त्या हॉलचा दरवाजा बंद केला जाईल व मेन प्रशासकीय इमारतीचा दरवाजा बंद केला जाईल. हॉलचा मुख्य त्यांनी सांगितलं की हॉलचा दरवाजा बंद केला जाईल, परंतु तीन वाजून एक मिनिटांनी एक इसम आला, त्याच्यासाठी दरवाजा उघडला गेला. त्यानंतर तीन वाजून सात मिनिटांनी अ, सदर दुसरा दुसरा एक वकील आला व त्यांनी अ, जोडपत्र एक व जोडपत्र दोन अन्य पक्षाचे घेऊन आले. हा अ, आत्ता जर पहिल्या दिवशी जर असा अन्याय होत असला तर निवडणूक ल- लढवायची कशाला तरुणांनी, हा माझ्याकडे पुढला प- पडणारा प्रश्न आहे. हा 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 व- हा निवडणूक अ, अधिकारी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनीही अ, लोकशाहीची निवडणूक लोकशाही मार्गाने लढली पाहिजे, कुणाचा दुजाभाव न करता अ, एक अ, प्रशासकीय अधिकारी म्हणून व प्रशासनाला जबाबदार जबाबदार राहून ल- लढली पाहिजे. याच्यासाठी मी अ, सदर अ, सदर अर्ज देखील दाखल केलेला आहे की अ, जोडपत्र एक व जोडपत्र दोन हे कुणी कुणी तीनच्या आत भरले याचे मला शहानिशा करावी. तर ते ते परत शब्द बदलत आहेत की अ, मी प्रशासकीय इमारतीत अ, आ- आत असतील त्यांचे सगळ्यांचे अ, जोडपत्र एक व जोडपत्र दोन. मग हॉल केला कशाला, दरवाजा केला कशाला? मग दरवाजा जर बंद केला नसता तर मी- आम्ही हा ॲलिगेशन केलं असतं का, तक्रार बोललो असतो का? मग अ, ए- एका एका पक्षाला एक न्याय व दुसऱ्या पक्षाला दुसरा न्याय हे चुकीचे आहे. याची दखल दखल स- सर्व प्रशासनाने व मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी घ्यावी व ह्या ह्या ज्या बगरुणी करणारे निव- निवडणूक प्रशासकीय अधिकारी आहेत व प्रशासकीय अ, हे आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अ, अशी माझी विनंती आहे.
आज अ, म्हसवड नगर परिषदेच्या इलेक्शनचा शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी सगळ्यांचे अर्ज भरण्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात घाई आहे. तीन वाजेपर्यंत दुपारी वेळ असल्यामुळं आम्हाला सगळ्यांना निवडणूक निर्णय अधिकारी मॅडम आहेत, त्यांनी अशी माहिती दिली होती की जो वरचा दरवाजा आहे तो तीन वाजेपर्यंत चालू राहील. बरोबर तीन वाजता तो दरवाजा बंद केला जाईल. आतली लोक आत आणि बाहेरची लोक बाहेर. जोपर्यंत कामकाज पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या दरवाजाच्या बाहेर कुणालाही पडता येणार नाही, अशी आम्हाला त्यांनी माहिती दिली होती. आणि त्यावेळेला आम्ही आतमध्ये होतो, आमच्या काही लोकांचे अर्ज भरायचे होते आणि आम्ही सूचक म्हणून असल्यामुळं आम्हाला आत थांबावं लागलं. पण दुर्दैव म्हणावं लागेल ह्या लोकशाहीचं, एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र दादा फडणवीस साहेब असं सांगतायत की नव्या तरुणांनी राजकारणामध्ये यावं आणि त्यांना राजकारणाची अत्यंत गोडी लागावी, आपल्याला एक अत्यंत चांगला महाराष्ट्र, अत्यंत चांगलं देश घडवायचा आहे. पण इथं जर गाव चांगलं घडवण्यासाठी काही तरुण उमेदवार म्हणून काम करू पाहतायत तर तिथं निवडणूक निर्णय अधिकारी परिपूर्ण नियमबाह्य काम चालू आहे. आणि ही ज्या वेळेला आमच्या निदर्शनास आलं त्यावेळेला आम्ही राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे लेखी अशी तक्रार केलेली आहे की बाबा इथं तीन नंतर लोकांना आत घेतल्या जातंय, म्हणजे ही लोकशाही कशा पद्धतीची ठेवणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणूक पारदर्शक होणार आहे का? तर ह्याची गंभीर दखल निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी साहेबांनी आणि राज्य निवडणूक आयोगाने घ्यावी, आमची एवढीच मुख्य मागणी आहे. कारण इथं जी व्हिडिओ आहेत ती सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ती खऱ्या अर्थानं तपासावीत त्यांनी, पण त्यांच्या लक्षामध्ये येईल की किती पद्धतीनं नेमबाह्य कामकाज चालू आहे. म्हणजे अशा अधिकाऱ्याचा खऱ्या अर्थानं मी जाहीर निषेध करतो, कारण ही चुकीची पद्धत आहे. लोकशाहीला काळिंबा फासण्याचं काम हे अधिकारी खुर्चीवर बसून करतायत आणि ह्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे अशी प्रामुख्यानं आज आमची मागणी आहे.
मित्र ऐक, तू माझ्याकडे पाहिलं, मी काय बोललो तुला? ऐक दोन मिनिट. या ऐका या, ए थांब रे दोन मिनिट, तुमचं काय चालत नाही तर थांबा दोन मिनिट. मग मी मी नीट बोलतोय, कशाला क्रॉस करतो तू? मी काय बोललो? प्रशासकीय इमारतीमध्ये जो जो ह्या अर्थ आहे, ऐक दोन मिनिट. आता जरी कोणी इथं दरवाजा वाजवून आता ना, मी मी तिथंच बोलतोय, मित्र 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 बोललोय. मित्रा, ह्या प्रशासकीय इमारतीमध्ये कितीही वाजेपर्यंत जो आता आतमध्ये येईल त्याला आम्ही आत घेणार, कारण खालचं लोखंडी गेट आणि खालचं लाकडी गेट आम्ही बंद केलेलं आहे. माझा फोर्स तिथं आणि एक अधिकारी आहे, कळलं तुम्हाला? तीन टॉयलेट बाथरूम, चार टॉयलेट बाथरूम आहेत, एवढ्या सगळ्या रूम्स आहेत. आता मागाशी एक तुम्ही पाहिलं असेल, एक पंच्याऐंशी वर्षाचा माणूस येऊन खुर्ची टाकून बसला होता का? तो तर त्याच्या ग- कोण- कोणासाठी आला असेल? वेजिंगसाठी. पण त्याला म्हणायचं का तू बाहेर जा? मी त्यांना
सरतापे जयश्री शिवदास.
असं करू नका ना. असं खेळत चाललंय सगळ्या गोष्टी.
चार.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.